पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मध्य प्रदेश राज्यातील सेंधवाकडून शिरपूर मार्गे पिकअप वाहन क्रमांक एम पी तेरा जी बी पस्तीस पंचवीसवरील चालक हा त्याचे स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी त्याचे पिकअप वाहनातून मानवी मेंदूस परिणाम करणारे प्रतिबंधित अफूचे सुकलेले बोंडे डोडा व अफीमची बेकायदेशीर वाहतूक करून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवर पळासनेर गावाजवळ लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगानं लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर नाकाबंदी करून सदर वाहनाचा शोध घेण्याबाबत आदेशित केल्यानं चेकपोस्टवर नाकाबंदी दरम्यान वाहने चेक करीत असताना बातमीप्रमाणे पिकअप वाहन क्रमांक एम पी तेरा जी बी पस्तीस पंचवीस हे येताना दिसलं. वाहनावरील चालकास वाहन थांबविण्याचा इशारा केला असता सदर वाहन चालक यानं त्याच्या ताब्यातील वाहन थांबविले. वाहन चालक यास त्याचं नावगाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित, वय पस्तीस वर्षे, राहणार गाव डोली, तालुका पाचपदरी, जिल्हा बारमेर, राजस्थान, हल्ली मुक्काम नाकोडा स्वीट, येवला, जिल्हा नाशिक. रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, वय एकवीस वर्षे, राहणार अने अनेडाता सोहासरा, जिल्हा मंदसौर, मध्य प्रदेश असे सांगितले. सदर वाहनात भरलेल्या मालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारचे समाधानकारक उत्तरे दिले नाही. करिता राजपत्रित अधिकारी व पंचासमक्ष वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनात लसूण भरलेल्या गोण्या व वाहनात खालच्या बाजूस चोर कप्पा करून लपवून ठेवलेल्या मानवी मेंदूस परिणाम करणारे प्रतिबंधित अफूचे सुकलेले बोंडे डोडा व ड्रायव्हर शीटच्या मागील बाजूस एका प्लास्टिकच्या पिशवीत अफीम मिळून आले. असे एकूण सतरा लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, बाळासाहेब वाघ, रफिक मुल्ला, संदीप ठाकरे, मंगेश मोरे, चत्तरसिंग खसावद, दिनेश सोनवणे, शिवाजी वसावे, कृष्णा पावरा, दिनकर पवार, रोहिदास पावरा, जयेश मोरे, मनोज पाटील यांनी केली असून गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोविकारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी ते कलम आठ क पंधरा अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एम डी टी व्ही न्यूजसाठी राज जाधव, शिरपूर तालुका प्रतिनिधी.
निवडणूक दोन हजार चोवीससाठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत, त्या चेक नाक्यावर एन डी पी एस ॲक्टखाली काही बॅन सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar, senior P I Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राज पुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ अ, डोडा म्हणजे N D P S act खाली जे ओपीएम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो अ, डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपीएम जवळजवळ दोन अडीच किलो ओपीएम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे डोडा जे N D P S act खाली बँड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असा एकूण आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो महाराष्ट्रामधील एका प्रमुख मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याचा तपासामध्ये आपण अ, तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही. धन्यवाद.